कॉलेजमधनं तुला प्रोत्साहन मिळालं.
हो.
ते कॉलेजचे दिवस कसे होते? अभ्यासू होतीस, टवाळ होतीस, काय होतं नेमकं?
<laughs> अभ्यास म्हणजे मी म्हटलं ना की कॉलेजमध्ये गेल्या गेल्याच हे आलं शिवबा नाटकाचं, त्याच्यामुळे लेक्चर बंक करणं म्हणजे हा आवडता छंदच झालेला माझा.
हां, हां. छंद. हां, हां.
लेक्चर बंक करणं आणि जे कोणी यायचे शिकवायला टीचर, त्यांना एवढंच सांगायचं होतं की सर नाटकाचं हे आहे, प्रयोग आहे किंवा रिहर्सल्स आहे, जावं लागेल.
हं.
हां ठीक आहे, जा जा जा. त्याच्यामुळे त्या सगळ्यांना सवयही झालेली की हे लोक काय बसत नाही, अभ्यासू तर संबंधच नाही.
हं, हं. राइट. हां.
ते मी 10वीपर्यंतच होते.
हं.
10वीला मी 75% काढले, त्याच्यानंतर कधीच नाही <laughs> तेवढे मिळाले मला.
हं.
त्याच्यामुळे अगदीच एक शिक्षण कंप्लीट करायचं म्हणून नावाला.
काय प्लॅन बी होता तुझा if not actor?
खरं तर मला टीचर व्हायचं होतं आणि मी होते सुद्धा.
हां. ओके.
मी अबॅकस टीचर होते आणि पण ते मी अगदीच फार नाही, अगदीच वर्षभर केलं असेल, कारण की लक्ष माझं दुसरीकडेच होतं ह्या गोष्टींकडे.
हं. हं, हं. हां.
सो जर मी अभिनेत्री नसते तर मी शिक्षिका झाले, हो टीचर असते मी.
टीचर असतीस.